नमस्कार शेतकरी बंधूंनो, कृषी पर्व या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत. आपण जर या यूट्यूब चॅनलला नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे कापसाचे बाजारभाव बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसाचे बाजारभाव, कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कापसाला किती भाव मिळतो याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये आज बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. चला तर मग सुरू करूया. पहिली बाजार समिती आहे भद्रावती, आवक आलेली तीनशे साठ क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार एकशे पन्नास रुपये, कमाल दर भेटले सात हजार रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले सहा हजार पाचशे पंच्याहत्तर रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे पारशिवनी जात आहे एच आर मध्यम स्टेपल, आवक आलेली सहाशे चाळीस क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार सहाशे पन्नास रुपये, कमाल दर भेटले सहा हजार नऊशे पन्नास रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले सहा हजार आठशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती अकोला जात आहे लोकल, आवक आलेली सहासष्ट क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार नऊशे तीस रुपये, कमाल दर भेटले सात हजार दोनशे रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले सात हजार पासष्ट रुपये. त्यानंतरची बाजार समिती अकोला बोरगाव म्हणून जात आहे लोकल, आवक आलेली एकशे चाळीस क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार नऊशे अठ्ठ्याण्णव रुपये, कमाल दर भेटले सात हजार चारशे एक्क्याण्णव रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले सात हजार दोनशे चौवेचाळीस रुपये. पुढची बाजार समिती आहे उमरेड जात आहे लोकल, आवक आलेली चारशे सत्तावीस क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार सहाशे रुपये, कमाल दर भेटले सात हजार एकशे सत्तर रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले सहा हजार आठशे पन्नास रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे देऊळगाव राजा जात आहे लोकल, आवक आलेली दोन हजार चारशे क्विंटलची, किमान दर भेटले सात हजार रुपये, कमाल दर भेटले सात हजार सहाशे रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले सात हजार तीनशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे वरोरा माडेली जात आहे लोकल, आवक आली सहाशे क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार चारशे रुपये, कमाल दर भेटले सात हजार एकशे पन्नास रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले सहा हजार आठशे रुपये. पुढची बाजार समिती आहे नेरपरसोपन जात आहे लोकल, आवक आलेली एकवीस क्विंटलची, किमान दर भेटले पाच हजार आठशे रुपये, कमाल दर भेटले पाच हजार आठशे रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले पाच हजार आठशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे हिंगणघाट जात आहे मध्यम स्टेपल, आवक आलेली नऊ हजार पाचशे क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार रुपये, कमाल दर भेटले सात हजार तीनशे सत्तर रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले सहा हजार पाचशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे यावल जात आहे मध्यम स्टेपल, आवक आलेली सत्तर क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार सत्तर रुपये, कमाल दर भेटले सहा हजार सहाशे चाळीस रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले सहा हजार तीनशे दहा रुपये. त्यानंतरची बाजार समिती अमरावती, आवक आलेली चौऱ्याण्णव क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार नऊशे पन्नास रुपये, कमाल दर भेटले सात हजार पन्नास रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले सात हजार रुपये. पुढची बाजार समिती आहे देऊळगाव राळेगाव, आवक आलेली पाच हजार पाचशे क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार सहाशे पन्नास रुपये, कमाल दर भेटले सात हजार तीनशे पन्नास रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले सात हजार दोनशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे भद्रावती, आवक आलेली सहाशे सव्वीस क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार दोनशे रुपये, कमाल दर भेटले सात हजार रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले सहा हजार सहा हजार सहाशे रुपये. तर हे होते आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसाचे बाजारभाव. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. या यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.